सर, रेवलगावमध्ये भीषण पाणी टंचाई झालेली आहे आणि आपल्याला मुख्यमंत्री यांचा फोन आलेला होता. काय उपाययोजना करण्यात आली आणि मुख्यमंत्र्यांनी काय सांगितले?
अ, रेवलगाव येथे पाण्याची योजना होती, परंतु तिथे मागे काही दिवसापूर्वी वादळी वाऱ्यामुळं तिथली व्यवस्थेमध्ये प्रॉब्लेम आला होता. त्याच पद्धतीनं इलेक्ट्रिसिटी सप्लायमध्ये तिथे इश्यू आला होता. अ, तर ती न्यूज पाहिल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांचा फोन होता आणि त्या पद्धतीनं अ, आम्ही त्याची दक्षता घेतली होती आणि तिथे पूर्ववत सर्व अ, पाणीपुरवठा सुरू करण्यात आला आहे. त्याच पद्धतीनं वीज पुरवठा आहे तो सुद्धा सुरळीत करण्यात आला आहे. अ, पाच ते सहा दिवस अ, साधारणतः पाणी पुरवठा खंडित झाला होता आणि त्या अनुषंगाने अ, असे उपाययोजना करण्यात येत आहेत की कुठे पाणी पुरवठा अ, योजनेमध्ये जर काही अडचण आली तर तिथे तात्पुरत्या स्वरूपामध्ये टँकर व्यवस्था देण्यात येईल आणि ताबडतोब तिथे अ, जी पूर्ववत व्यवस्था आहे तर ती चांगली करण्यात येईल.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.